आज इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांना, मराठी वृत्तपत्रांना शिव्या घातल्या जात आहेत. ट्विटरवर निषेध मराठी पत्रकारांचा हा ट्रेंड चाललेला आहे आणि मराठी वृत्तवाहिन्यांना श्रद्धांजली घातली जात आहे. महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या संस्कृतीला कलंकित करणारा अशाच पद्धतीचं रिपोर्टिंग सुरू आहे आणि आजसुद्धा म्हणजे फालतू फालतू विषय चालवले जात आहेत. कुठल्या तरी एका चॅनलवर बॉयफ्रेंडच्या अंडरपॅन्टच्या विषयावरचं काहीतरी घाणेरडी चर्चा सुरू आहे. म्हणजे काय चाललंय इथे महाराष्ट्रामध्ये, काय परिस्थिती आहे? लोकांचा बळी घेणारा भंपक बाबा जो तिथे त्याच्याच सेवकांना कसली स्वारी, ही कसली स्वारी आणि कसली अधिकारी आणि कसली गादी, या गाद्या उलटून फेकायला पाहिजे. संत गाडगे.
नमस्कार, मी सुधाकर काश्यप. आज आपण एक वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत आपले संपादक विक्रांत पाटील. प्रामुख्याने आजचा जो विषय आपला तो एकूणच 4 दिवसापूर्वी खारघर येथे जी घटना घडली त्या घटनेने अजून देखील लोक त्याच्याबद्दल खूप दुःख व्यक्त करतायत, कारण त्याचे नवीन नवीन व्हिडिओ समोर येत आहेत आणि त्याने पूर्णपणे खळबळ माजती त्या सगळ्या घटनेमुळे. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणाची कुठेही वृत्तपत्रामध्ये मुख्य मीडिया जो आहे त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे मीडियाबद्दल देखील प्रचंड नाराजी लोक व्यक्त करतायत, ट्रोल केले जातात. या सगळ्या विषयावरती आपण विक्रांत सरांशी बोलणार आहोत. विक्रांतजी, काय चाललंय हे? म्हणजे आपण बघतोय गेले 4-5 दिवस रोज आपण वेगवेगळे व्हिडिओ बघतोय आणि त्याच्यामध्ये तिथे विदारकता तिथली दिसते, तिथल्या सगळ्या आदिवासी बांधवांची सगळी हे दिसते. काय सांगाल, हे जे व्हिडिओ जे येतात ते काय किती खरं आहे, किती खोटं आहे?
हा जो व्हिडिओ आहे, जितेंद्र आव्हाड आणि मला वाटतं नाना पटोले यांनी परवाच्या दिवशी रात्री हा व्हिडिओ ट्विट केला आणि अत्यंत मन विषण्ण करणारा आणि तिथली भीषणता दर्शवणारा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ट्विट करताना आव्हाडांनी म्हटलं आहे की यात महाराष्ट्र शासनाची गाडी दिसतीये, हा व्हिडिओ मॉर्फ नाही आणि त्याची सत्यता सरकारने पुढे आणायला हवी. पण 48 तास उलटून सुद्धा त्या व्हिडिओ संदर्भामध्ये सरकारकडून कुठलंही डिनायल आलेलं नाही. इतर व्हिडिओच्या संदर्भामध्ये उठसूट नको ते आक्रस्ताळा भूमिका घेणारं शिंदे आणि फडणवीस सरकार हे या संदर्भामध्ये गप्प बसलेले आहेत. आणि तो व्हिडिओ आहे तो खरोखर म्हणजे कुणीही बघितल्यानंतर त्याचा जीव अतिशय सुन्न, मन असं सुन्न करणारं असं ते भीषण दृश्य आहे. त्या संदर्भामध्ये सरकारने स्पष्टीकरण करायला हवं आणि त्या व्हिडिओकडे बघितल्यानंतर एकूणच मृतांचा जो आकडा आहे, ती जी काही लपवाछपवी सुरू आहे, तर तो मृतांचा आकडा हा कितीतरी जास्त असेल असं लक्षात येतं. आणि सरकारची ती जी काही लपवाछपवी आहे मृतांच्या आकड्या संदर्भामध्ये, त्या संदर्भामध्येही प्रचंड संताप येतो मनामध्ये आणि तितकाच संताप माध्यमांविषयी येतो.
लक्षात घ्या, लय भारीने सातत्याने पहिल्या दिवसापासून या संदर्भामध्ये हे हत्याकांड आहे, हे सरकारने केलेले खून आहेत, हे सरकारने घेतलेले बळी आहे अशीच भूमिका घेतलेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्हाला लोकांनी आमच्यावर टीकाही केली, पण आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. आणि इतर माध्यमांप्रमाणे म्हणजे मराठीमध्ये मोजकीच माध्यमं जी आहेत ती त्या संदर्भामध्ये सत्यशोधनामध्ये गुंतलेली आहेत. त्या संदर्भामध्येही आम्ही त्यांचं कौतुक केलेलं आहे. मात्र माध्यमांची जी भूमिका आहे, सुधाकरजी, तुम्ही इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे. आज इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांना, मराठी वृत्तपत्रांना शिव्या घातल्या जात आहेत. ट्विटरवर निषेध मराठी पत्रकारांचा हा ट्रेंड चाललेला आहे आणि मराठी वृत्तवाहिन्यांना श्रद्धांजली घातली जात आहे. अजित पवारांचा मध्ये एक विषय आणला गेला डायव्हर्शनसाठी की या चर्चेवरून लक्ष बुडवावं. सरकार त्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वी झालेलं होतं. संपादकांना, वृत्तपत्र मालकांना, माध्यमांना, सगळ्यांना सरकारने गप्प केलेलं होतं. परंतु या व्हिडिओनंतर जनतेचाच संताप जो आहे तो आता अतिशय तीव्रतेने समोर येतोय. विरोधी पक्षांकडून वेगवेगळ्या मागणी येत आहेत. तर हे खरोखर सुधाकरजी, म्हणजे ही पत्रकारिता अतिशय म्हणजे महाराष्ट्राला लाज आणणारी पत्रकारिता आहे.
लोक या वृत्तपत्रांना, चॅनेल्सला श्रद्धांजली वाहत आहेत. श्रद्धांजली अशी परिस्थिती यापूर्वी कधी आली नाही. ही वेळ काय आली, का आली?
हे नाही, बघा, जनता आता सजग झालेली आहे. पूर्वी काय होतं की पॅरलल माध्यम म्हणजे सोशल मीडिया किंवा इतर माध्यमं ही सशक्त नव्हती. आता जनतेला कळायला लागलेलं आहे. म्हणजे याच घटनेसंदर्भामध्ये आपण जर लक्षात घेतलं तर त्या दिवशी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कुठलीही माहिती सरकारने समोर येऊ दिलेली नव्हती. प्रत्यक्षात ती घटना जी आहे चेंगराचेंगरी झालेली होती. लोकांचे उष्माघाताने म्हणजे त्रास होत होता. त्यांना MGM हॉस्पिटलमध्ये, पनवेल आणि खारघर परिसरातल्या हॉस्पिटल्समध्ये ॲडमिट केलं होतं. अनेक लोकं जी बाहेरगावची होती ती जाऊन त्यांच्या त्यांच्या वाटेवरल्या मुंबईच्या आसपासच्या खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार घेत होती. अशा वेळेस कोणतीही माहिती समोर येत नसताना जी पॅरलल मीडियामधली, सोशल मीडियातली माध्यमं आहेत, मेन स्ट्रीममधल्या माध्यमांनी याकडे दुर्लक्ष केलेलं असताना या माध्यमांनी हे असं काहीतरी चाललेलं आहे हे जगासमोर आणलं, सातत्याने तो मुद्दा लावून धरला आणि त्यामुळे मग लाज वाटून का होईना माध्यमांनी ते दाखवायला सुरुवात केली. पण त्यामध्ये सुद्धा अतिशय थेटपणे सरकारला दोष न देता त्या स्त्री सेवकांचाच तो दोष आहे अशा पद्धतीने एकूणच वार्तांकन त्या सगळ्यांचं होतं. ते सुद्धा अतिशय घाणेरडं, म्हणजे या महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या संस्कृतीला कलंकित करणारं अशाच पद्धतीचं रिपोर्टिंग सुरू आहे. आणि आजसुद्धा म्हणजे फालतू फालतू विषय चालवले जात आहेत. कुठल्या तरी एका चॅनलवर बॉयफ्रेंडच्या अंडरपॅन्टच्या विषयावरचं काहीतरी घाणेरडी चर्चा सुरू आहे. म्हणजे काय चाललंय इथे महाराष्ट्रामध्ये, काय परिस्थिती आहे?
जी चित्र आपण पाहतोय ते खूपच विदारक चित्र आहे. म्हणजे लोकांशी इकडे तिकडे पडलेले आहेत, काही श्वास घेत आहेत लोक, त्यांना जे त्यांचे नातेवाईक आहेत ते त्यांना कसं तरी त्यांना उपचार देण्याचा प्रयत्न करतात. एक ॲम्ब्युलन्स गाडी अडकलेली आहे, तिच्या आजूबाजूला सगळे लोक जे आहेत ते पडलेले आहेत, जे आजारी पण पडलेले असे लोक सगळे हे आहेत ते. तर हे जे सगळं सत्य आहे, हे सत्य दाखवायला माध्यमं का घाबरतात?
माध्यमांनी आज सुद्धा कुठल्याही मुख्य प्रवाहातल्या माध्यमांनी हा व्हिडिओ संदर्भामध्ये, ठीक आहे, तो जर चुकीचा असेल, त्याच्यामधली महाराष्ट्र शासनाची गाडी ही मॉर्फ असेल, तो दुसरीकडला असेल, तर तुम्ही एरवी फॅक्ट चेक करता, फॅक्ट चेक करून ते समोर आणा. महाराष्ट्र सरकार तोंडाला कुलूप लावून गप्प बसलेला आहे. शिंदे या विषयावर काही बोलायला तयार नाहीत. कार्यक्षमतेचा आव आणून फायली पेंडन्सी आपण नो पेंडन्सी फायलिंग क्लिअर करत आहोत असं म्हणणारा गृहमंत्री गप्प बसलेला आहे. लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा गृहमंत्री म्हणून काहीतरी नैतिक जबाबदारी आहे आणि 48 तास उलटून तुम्ही जर या प्रकरणामध्ये कुठलीही भूमिका घेत नसाल, काही लक्षात घ्या, प्रकाश सुर्वे आणि त्यांच्या एका नगरसेविकेसंदर्भामधला एक व्हिडिओ समोर आला, तो मॉर्फ आहे वगैरे असं सगळं. त्या संदर्भामध्ये तुम्ही 8 तासामध्ये SIT स्थापन करता आणि 3 दिवस झाले तुम्ही इतक्या महत्त्वाच्या प्रकरणामध्ये, म्हणजे लाज आणणारं हे प्रशासन आहे. कसलं गतिमान सरकार, हे गतिहीन मतिमंद सरकार आहे, गतिमंद सरकार आहे.
राजकीय नेत्यांनी वेगवेगळ्या प्रकारची मागणी केलेली आहे. कोण म्हणते याच्यात ज्युडिशरी इन्क्वायरी लागावी, कोण म्हणतंय FIR दाखल करावा, कोण म्हणतंय आणखीन काही त्याची वेगळी मागणी आहे, या सगळ्या संदर्भात ताबडतोब गुन्हा दाखल करावा. अशा सगळ्या मागणी जे येत आहेत, काय काय ह्या सगळ्या मागण्या आहेत राजकारण्यांच्या आणि काय वाटतं त्या मागण्यांतील तथ्य आहे?
नाही, एवढी मोठी भीषण घटना घडल्यानंतर खरं तर सरकारनेच स्वतःहून त्या संदर्भामध्ये SIT नेमायला पाहिजे होती, न्यायालयीन चौकशीची प्रक्रिया सुरू करायला हवी होती. विरोधी पक्षांची जी मागणी आहे ती अत्यंत रास्त आहे. नाना पटोलेंनी तशी मागणी केली, अजित पवारांनी मागणी केली, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, इव्हन वंचितने तशी मागणी केलेली आहे.
वंचित.
तर यातलं सत्य समोर यायलाच पाहिजे आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशीच परिस्थिती आहे. तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही लोकांना तळपत्या उन्हामध्ये ठेवलं, स्वतः सावलीमध्ये तुम्ही बसलात आणि त्या लोकांचे तुम्ही जीव घेतलेले आहेत. हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होण्यासारखंच प्रकरण आहे, याबद्दल काही तिळमात्र शंका नाही. आणि सरकारला थोडी जरी लाज यामध्ये वाटत असेल किंवा सरकारला जनाची नाही तर मनाची यामध्ये शिल्लक असेल तर त्यांनी या प्रकरणामध्ये न्यायालयीन चौकशी तातडीने सुरू करावी, न्यायालयीन आयोग नेमावा. यामध्ये किती दिवस तुम्ही घालवणार आहात? आणि तो व्हिडिओ खोटा असेल तर एरवी तुम्ही सगळे जे उद्योग करतात, जितेंद्र आव्हाडांना अटक करा, तो व्हिडिओ ट्विट करणाऱ्या नाना पटोलेंना अटक करा, कशासाठी घाबरताय, कशासाठी तुम्ही? व्हिडिओ खोटा असेल तर डिनायल करा. व्हिडिओ संदर्भातला मुद्दा जरी आपण बाजूला ठेवला तरी यात विरोधकांची जी काही मागणी आहे ती न्यायालयीन चौकशीची मागणी ही अत्यंत योग्य आहे. ट्विटरवर किंवा एकूणच सोशल माध्यमांवर अजून एक संताप पाहायला मिळतो. पालघरवर जी थयथयाट करणारी मंडळी आहे, म्हणजे राऊत ज्याला तो मुलुंडचा तो जो एक माणूस आहे भंपक किरीट सोमय्या, ते यावर काही बोलायला तयार नाही. भाजपची मंडळी गायब आहेत. एरवी उठसूट चिरकुट प्रकरणांमध्ये मागण्या करणारी, सोशल मीडियावर गरळ ओकणारी ही सगळी मंडळी ह्या महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलायला तयार नाहीत. सगळ्यांनी तोंडाला कुलूप लावलेलं आहे.
विरोधी पक्ष मागणी करतोय पण तो तेवढा आक्रमक आहे असं दिसत नाही, कारण ठराविक लोकच बोलतात, आव्हाड बोलतात, नाना पटोले बोलतात, पण बाकीचे जे लोक आहेत ते काही बोलत नाही आहेत. म्हणजे त्यांच्यावर पण काही दबाव आहे का?
नाही बघा, आता विरोधी पक्षांची पंचायत अशी आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीने तर आक्रमकपणे मागणी केलेली आहे, वंचितने आक्रमकपणे मागणी केलेली आहे, शिवसेनेची थोडीशी गोची झालेली आहे. कारण भूमिका काय घ्यायची या सगळ्या लोकांना? एकीकडे हे बाबा बुवांच्या नादी लागलेले सगळे पक्ष, म्हणजे काल आपण बघितलं की अजित पवार इतकं सांभाळून त्या आप्पा धर्माधिकारीबद्दल बोलत होते, राऊत सुद्धा त्याच पद्धतीने सांभाळून बोलतात. अरे कसलं काय, म्हणजे 20 लोकांचा बळी घेणारा भंपक बाबा जो तिथे त्याच्याच सेवकांना म्हणजे रुग्णालयात पाहायला सुद्धा जात नाही, त्यानंतर हे लोक अशी दिशाभूल करणारे, म्हणजे सोशल मीडियावर जे सगळं काही येत आहे ते अतिशय मन विषण्ण करणार आहे. म्हणजे ती एक कार्यकर्ती ठाण्यामधली रेश्मा ठकोर की कोणती तिच्या बाबाच्या नादी लागलेली होती, तिने त्यातलं सत्य समोर मांडलेलं आहे की कशा पद्धतीने लोकांना नादी लावलं जातं, कसा त्यांचा संपूर्ण दिनक्रम बदलून टाकला जातो आणि त्यांचं सोशल लाईफ जे आहे ते डिस्कनेक्ट केलं जातं. त्यांना अशा पद्धतीने कसली स्वारी, ही कसली स्वारी आणि कसली अधिकारी आणि कसली गादी, या गाद्या उलटून फेकायला पाहिजे. संत गाडगे बाबा असतील, महाराष्ट्रातल्या थोर संत परंपरेमध्ये अनेकांनी सांगितलेलं आहे हे बाबा बुवा जे आहेत ते समाजाला घातक आहेत. राजकारण्यांकडे हरामाचा पैसा येतो, भ्रष्टाचाराचा पैसा येतो आणि मग ते अशा बाबा बुवांच्या नादी लागतात. स्वतः आपले मुख्यमंत्री शिंदे, ठीक आहे तुमचा आस्थेचा भाग आहे, ते त्या बाबाचे शिष्य आहेत. पहिल्यांदा त्या नाना धर्माधिकारीला म्हणजे या आप्पांच्या वडिलांना ज्या कार्यासाठी पुरस्कार दिला त्याच कार्यासाठी तुम्ही त्या मुलाला म्हणजे आप्पालाही पुरस्कार देतात. हे काय चाललेलं आहे? म्हणजे ही काय सरकार, ही काय खाजगी मालमत्ता आहे काय शिंदेची? तर हे असे सगळे बाबा बुवांच्या नादी लागलेली मंडळी सत्तेमध्ये आहे. विरोधक जे आहे त्यांना मतांची आपली, कारण ह्या स्वारीचा आदेश निघाला की त्यानुसार डोकं गहाण ठेवलेली भक्त मंडळी जी आहेत ती मतदान करतात आणि 30 मतदारसंघांमध्ये यांचं प्रभाव क्षेत्र असल्यामुळे राजकारणी हे तोलून मोजून बोलतायत. हा आप्पा धर्माधिकारी सुद्धा त्या या सगळ्या लोकांचे जीव घ्यायला कारणीभूत आहे. त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा विरोधका म्हणजे विरोधी पक्षांनी आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा त्यांना he should be taken accountable, त्यांना या संदर्भामध्ये जबाबदार धरायला पाहिजे, त्यांचं ते उत्तरदायित्व आहे.
अहो, अमित शहांना तुम्ही ठणकावून सांगायला हवं होतं की माझ्या भक्तांना मी उन्हामध्ये तळपत ठेवणार नाही, त्यांना तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कार्यक्रम घ्या आणि त्यावेळेस त्या भक्तांना कुठलाही त्रास होणार नाही, सेवकांना. अशा पद्धतीने हा कार्यक्रम तुम्हाला बाहेरच घ्यायची हौस होती तर व्हायला हवा होता. मुळात तर त्या संदर्भात आक्षेप आणि Maharashtra Bhushan तुम्ही एका गुजराती माणसाच्या हातून देताय, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणीच लायक माणूस दिसला नाही. त्या Maharashtra Bhushan पुरस्काराची परंपरा यादी जर तुम्ही बघितली तर त्याच्यामध्ये हे असे बाबा बुवा घुसडून त्याची प्रत प्रतिष्ठा सगळी या लोकांनी खालावून टाकलेली आहे. तर हे जनतेचं सरकार आहे की शिंदे यांच्या व्यक्तिगत मालकीचं सरकार आहे? त्यांना वाटावं म्हणून त्यांनी कोणालाही पुरस्कार वाटत सुटावा आणि इतकी मोठी दुर्घटना घडल्यानंतर त्यावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न करावा आणि विरोधी पक्षांनीही फार काही याच्यामध्ये भीडभाड न बाळगता तो बाबासुद्धा दोषी आहे ही भूमिका घ्यायला हवी. भूमिका घ्यायला का घाबरतात? मतांच्या राजकारणासाठी किती दिवस तुम्ही गप्प बसणार आणि ही असली लाचारीची भूमिका घेत राहणार?
राज ठाकरे यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केलेली नाही आहे. राज ठाकरे एक महत्त्वाचा राजकीय नेता आहे, त्यांच्या बोलण्याला काही महत्त्व असतं, त्यांच्या आक्षेप घेण्याला काही महत्त्व असतं, पण त्यांनी कुठेही हे म्हणजे वक्तव्य केलेलं नाही या सगळ्या घटनेबद्दल. आज 4 दिवस उलटून गेले तरी देखील, तर का त्यांची कुठे काय गोची झाली?
हा, राज ठाकरे त्या दिवशी रात्री कदाचित त्यांना ती बातमी कळली नसेल, दुसऱ्या दिवशी ते MGM हॉस्पिटलमध्ये गेले असतील. राज ठाकरे हे भाजपला सोयीच्या भूमिका घेतात. या प्रकरणामध्ये एकूणच जे काही होईल ते भाजपच्या म्हणजे भाजपला अडचणीचं ठरेल. त्यामुळे राज ठाकरे यांचं इंजिन आधी त्या इंजिनामध्ये एकच ड्रायव्हर बसलेला आहे, राजू पाटील आमदार ते इंजिन चालवत आहेत, कोण राहील नाही अशी परिस्थिती आहे. राज ठाकरे हे भाषणं वगैरे ठोकायला, लोकांचं मनोरंजन करायला ठीक आहे, पण भूमिका घेण्याची ताकद आता त्या राज ठाकरेंमध्येही उरलेली नाही आणि ते राज ठाकरेसुद्धा इतर राजकारण्यांपेक्षा वेगळे नाही. बाबा बुवांच्या नादी लागलेले इथले या महाराष्ट्राच्या मातीतले जी पुरोगामी परंपरा आहे या महाराष्ट्राची, जी संत परंपरा आहे की जी भक्तांना कुठल्याही पद्धतीने अशा पद्धतीने त्रास देत नाही आणि ईश्वर आणि भक्त यामध्ये या महाराष्ट्रातल्या संत परंपरेला दलाल मान्य नाही. त्यासाठी कुणी आप्पा नाना कुणाचीही गरज नाही, तो थेट संवाद व्हायला हवा असंच भक्तांनी सगळ्या संतांनी शिकवण दिलेली आहे. आणि जिथे तुम्हाला ज्या क्षणी जिथे तुम्ही ईश्वराचं नाव घ्याल त्या क्षणी त्या जागी तुम्हाला ईश्वर पावेल अशी सगळी आपली संत साहित्याची शिकवण आहे. ती शिकवण हे विसरलेले आहेत. काल नाही म्हणायला शरद पवारांनी धाडस केलं आणि ते बोलले की ह्या बाबा बुवांच्या नादी लागून ही सगळी म्हणजे युवा पिढी जी आहे किती तास आपण वाया घालवतो. या ठिकाणी माध्यमांच्या संदर्भामध्ये मी बोलणारच आहे, पण हे जे सगळं आहे म्हणजे राज ठाकरेंची भूमिका घ्यायला मुळात राज ठाकरेंना भूमिका आहे कुठे?
राज ठाकरेंना स्वतःच्या संदर्भामधली, निवडणुकांच्या संदर्भामधली कोणतीही भूमिका नाही. त्यांना जसा आदेश येईल त्याप्रमाणे ते आपला भोंगा वाजवतात.
राज ठाकरेबद्दल तुम्ही स्पष्टपणे बोललात, पण ह्याच्या दुसरा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा होता की माध्यमं जी आहेत ती प्रत्येकजण सोयीनुसार आपली भूमिका घेत असतं. काय कोणतं आभाळ कोसळलं या सगळ्या माध्यमांवरती?
सुधाकरजी, परवाच आपण म्हणजे लय भारीवर तुम्ही लय भारीच्या यूट्यूब चॅनलवर लय भारी जर तुम्ही सर्च केलं यूट्यूबवर लय भारी न्यूज, तर तुम्हाला माध्यमांच्या बोटचेपी संदर्भामधला व्हिडिओ पाहायला मिळेल. पण तो मुख्यतः वृत्तपत्रांसंदर्भामधला होता. आणि आज जो ट्विटरवर संताप व्यक्त होतोय किंवा एकूणच सोशल मीडियावर जो संताप व्यक्त होतोय तो मराठी न्यूज चॅनलच्या संदर्भामध्ये. आधीच जसं मी सांगितलं की निषेध मराठी पत्रकारांचा असा एक ट्विटर ट्रेंड चालवला जातोय. आणि जे काही पोस्ट आहेत, 2-4 पोस्ट मी आत्ताच आलेल्या तुम्हाला हवं तर त्यातलं आपण बघूयात की थेट मराठी वाहिन्यांचं नाव घेऊन त्यांना लोक शिव्या घालतायत. समस्त मराठी पत्रकारितेला आज भावपूर्ण श्रद्धांजली. या भावपूर्ण श्रद्धांजलीचं लोकांनी एक चित्र तयार केलेलं आहे, ज्यामध्ये Zee 24 Taas, Saam TV, ABP Majha, TV9, Lokshahi, News 18 Lokmat अशा सर्वांची नावं घेतलेली आहेत. खारघर हत्याकांडावर सोयीस्कर पद्धतीने मौन बाळगणाऱ्या दलाल मराठी पत्रकारांचा निषेध, शोकाकुल महाराष्ट्रातील सामान्य जनता. दुसरं एक असंच एका चिडलेल्या सर्वसामान्य माणसाने टाकलेली एक पोस्ट आहे, खारघर हत्याकांड, तिकडे निष्पाप जीवांचा बळी जात होता, ती घटना तिकडे सरकार दाबत होती आणि आपला लोकशाहीचा चौथा स्तंभ त्यात सहभागी झाला. तर हा अशाच पद्धतीचा सगळा आक्रोश जो आहे तो जनता व्यक्त करत आहे.
आक्रोश, आक्रोश.
माध्यमांकडून त्यांना जी काही अपेक्षा होती की या संदर्भामध्ये त्यांनी सरकारला प्रश्न विचारावेत, जाब विचारावेत, यातलं सत्य समोर आणावं, ती पूर्ण होताना दिसत नाही आहे. त्यामुळे लोक आपला आक्रोश जो आहे तो पॅरलल मीडियावर व्यक्त करत आहेत.
धन्यवाद विक्रांतजी, तुम्ही खूप सविस्तर याच्याबद्दलची माहिती दिल्याबद्दल. एकूणच एखादी घटना घडली तर त्याची चर्चा फक्त एक दिवस असते, 2 दिवस असते, पण खारघरची घटना गेली 4-5 दिवस त्या घटनेवरती चर्चा होते, लोक हळहळ व्यक्त करतात. एकूणच मीडियाने जरी याकडे दुर्लक्ष केलं असलं तरी सोशल मीडिया आणि वैयक्तिक लोक मात्र याच्यावरती तुटून पडलेले आहेत. त्यांना खात्री आहे की आपणच ह्याच्यामध्ये काय तर आवाज उचलून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.